श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं यंदा डाळिंबी यार्ड मैदान, शिंदे चौक इथं छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे.
श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं 14 ते 19 फेब्रुवारी दरम्यान सोलापुरातील डाळिंबी यार्ड मैदान, शिंदे चौक इथं हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. 14 फेब्रुवारी रोजी श्रींची स्थापना सकाळी 10 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात येईल. याच दिवशी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. 15 रोजी महिलांसाठी मोफत बांधकाम कामगार नूतनीकरण मेळावा होणार आहे. तर याच दिवशी रील्स आणि छायाचित्र स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी दिनांक 12 ते 17 फेब्रुवारीपर्यंत राहुल मुद्दे किंवा सिद्धाराम भैरव पाटील यांच्याकडे नावनोंदणी करावी. 17 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 ते रात्री 10 या वेळेत कुस्ती स्पर्धा होईल. 18 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक इथं श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. 19 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजता मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाधिष्ठित मूर्तीची पूजा करून डाळिंबी यार्ड इथून मिरवणुकीस प्रारंभ होणार आहे.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून यंदाच्या वर्षीच्या शिवजन्मोत्सवाची सुरुवात मध्यवर्ती महामंडळाच्या श्रींची प्रतिष्ठापनेने दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता होणार आहे. याशिवाय उत्सवादरम्यान 15 तारखेला बांधकाम कामगारांचं महिला नूतनीकरणाचं एक शिबिर घेण्यात आलेलं आहे. 14 तारखेला किशोरवयीन मुलींचं, इंदिरा कन्या प्रशालेतल्या मुलींचं आरोग्य शिबिर भरवण्यात आलेलं आहे. 17 तारखेला कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि 18 तारखेला जो सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम असतो आपल्या मध्यवर्तीचा, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा सोहळा आणि 19 तारखेला विसर्जन मध्यवर्तीच्या महामंडळातर्फे शिवाजी महाराजांचं दुपारी 2 वाजता मिरवणुकीने सुरुवात होणार आहे. अशा आणि याच दरम्यान उत्साहादरम्यान रील्स आणि छायाचित्रणाच्या स्पर्धेचं नियोजन यंदाच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज शिवजन्मोत्सव मंडळ मध्यवर्ती मंडळातर्फे घेण्यात आलेलं आहे. त्याच्याशी रिलेटेड नियम व अटी आम्ही प्रेस नोट आणि सोशल मीडियावर रिलीज करणार आहोत. आणि आज संध्याकाळी 7 वाजता पाळण्याच्या सोहळ्याच्या नियोजनासाठी महिलांची बैठक आहे. तरी मी आपल्याद्वारे सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो की नियोजनासाठी जास्तीत जास्त महिला उपस्थित राहून आपला कार्यक्रम कसा यशस्वी होईल त्यासाठी एक तयारी करूया.
शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाची स्थापना येत्या 14 फेब्रुवारीला डाळिंबी यार्ड येथे होणार आहे. तरी या पुढील उत्सव काळात बरेचसे सामाजिक उपक्रम मध्यवर्ती महामंडळातर्फे त्या ठिकाणी घेण्यात येणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की 18 तारखेला जो अविस्मरणीय असा पाळणा कार्यक्रम, जो भारतात नाही तर जगात कुठेही होत नाही असा कार्यक्रम आपल्या सोलापूर शहरात होतो. तर छत्रपती शिवाजी महाराज चौकात पाळणा कार्यक्रमाची या ठिकाणी त्या दिवशी कार्यक्रम होणार आहे. आणि त्या ठिकाणी आपण ज्या आजूबाजूच्या आसपासच्या गावातून ज्या शिवप्रेमी शिवभक्त महिला त्या कार्यक्रमाला येणार आहेत, त्या त्या गावांच्या मागणीनुसार आपण मध्यवर्ती महामंडळातर्फे बसेसची व्यवस्था त्यांना केलेली आहे. त्या दिवशी आपण तेथे आलेल्या महिलांना पाणी वाटप हाही पूर्ण, कारण रात्रीची वेळ असते, काही शॉप उघडे नसतात, त्यामुळे पाण्याचा प्रचंड प्रॉब्लेम काही मागच्या वेळेस दिसून आलेला आहे. त्यामुळे यावेळेस आपण पाण्याची बॉटल्स पण त्या ठिकाणी आपण मोफत ठेवणार आहेत. आणि त्या ठिकाणी येणाऱ्या लोकांना आपण चारही बाजूला, म्हणजे इकडं शिवस्मारक राहू दे, इकडं हे राहू दे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकांना पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. आणि होणाऱ्या पाळणा कार्यक्रमाला पोलीस प्रशासन आणि महापालिका यांचं मोलाचं योगदान मध्यवर्ती महामंडळाला या ठिकाणी होणार आहे.
तो आई तू जिजाऊ हो हा कार्यक्रम हा महाराष्ट्रात नाही तर देशात गाजलेला आहे की एका वेळेला रात्री 50,000 महिला एका म्हणजे पारंपरिक वेशभूषा करून त्या ठिकाणी रात्री 12 वाजता उपस्थित राहतात आणि कुठलीही अनुचित घटना न घडता 5 वर्ष आपल्या सगळ्याच्या सहकार्यानं, पोलीस प्रशासनाच्या सहकार्यानं आणि महिलांच्या सहकार्याने हा कार्यक्रम होतोय. शहीद पत्नींच्या हस्ते तो कार्यक्रम असतोय. एक सोलापूरचे जे अनेक वैशिष्ट्य आहेत, म्हणजे गड्डा यात्रा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, शिवजयंतीची मिरवणूक असेल, तर गेली 5 वर्ष पाळणा कार्यक्रम याच्याकडं फार मोठ्या नजरेने महाराष्ट्रात बघितलं जातं की सोलापूरच्या पाळणा कार्यक्रमाला कर्नाटकातनं सुद्धा आता महिला या शाबादवाडी, गुलबर्गा तिथनं सुद्धा लोक बघायला यायला लागले. तर हा कार्यक्रम भव्य आणि दिव्य होईल आणि यावेळेला 50,000 महिला पारंपरिक वेशातनं, म्हणजे नथ असेल, नऊवारी साडी असेल, जे काय पूर्वीचं पारंपरिक वेशभूषा असेल, त्या वेशभूषातनं त्या ठिकाणी उपस्थित राहतील.